काय परिस्थिती झाली आज त्यांची किती लोक आले आज प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊ शकतो गरीब माणूस मरणार फक्त आणि फक्त गरीब माणूस मरणार आहे तरी श्रीमंत माणूस इकडे आलाय आणि तो त्याची डेट झाली असं होऊच शकणार नाही प्रायव्हेट हॉस्पिटल जायचं तर पन्नास हजार एक लाख रुपये कुठून भरणार सांगा ना ते बघा कुठून भरणार तिला लोकांनी फक्त मेनबत्त्या जाळायच्या शोक सभा घ्यायची थोडस लडगाणं करायचं झालं झालं दुसऱ्या दिवशी विसरलं परत कोणतरी आहे इथे येऊन आता स्टँड घेतला पाहिजे आम्ही पण स्टँड घेतोय सगळ्या डॉक्टर पण स्टँड घेतला पाहिजे तिला काय पाठवा लागतोय केमला परिस्थिती अशी की बाहेर असते झोपूल एक माणसांना तिथे बेड नाही तिकडे आज पण आपण तिकडे पेशंट जर पातोला महापालिकेकडनं तिकडे तुम्हाला व्हेंटिलेटर मिळतो का नाही मिळत एकटा असं बोर्ड लावाय इथे बाहेर गरीब माणसाने कुठल्याही क्रिटिकल कंडिशन मध्ये यायचं नाही ते मरून जाणार माणूस तेव्हा तरी जनजागृती होईल येणार नाही चालेल तुम्हाला माहित पडला नाही आता तुम्हाला पण आता म्हणजे काही रोज माणूस मी नेहमी येतो नेहमी येतो आज तुम्हाला सांगू का काय परिस्थिती आहे

आज कल्याणपुरीची एक बॉडी आली नाही ते त्याचा पोस्टमार्टम करायसाठी रात्रीच्या रात्री लगेच आमच्या सारखा आला तरच दिलं जातं ते पण आमच्या पण ते एखादा नातेवाईक किंवा त्याचा अमुक मित्र आला तर आम्ही ते इमेजिकली करून देतो नाहीतर सकाळी या तुमचं पोस्टमार्टम सकाळी होणार कधी जमणार हे सगळं आता त्याची कधी जमणार अहा वाजता बारा वाजता त्याची पण वाजता नऊ वाजता आलेल्या लोकांना सुद्धा त्या पद्धतीचे परिस्थिती आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमशार झालेला आहे या हॉस्पिटलने आतापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा केएम हॉस्पिटल ला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आज जागृत मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले हे दररोज होते मी अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे असू दे कोणी कल्याणपूर्वी एखादा गरीब माणूस मेला ना त्याचा पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम म्हणजे अशा पद्धतीचं ह्या ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे हे पूर्णपणे नाकरते लोक या ठिकाणी बसवलेले आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथे ट्रीटमेंट करायला जर एखादा एक ऍक्सिडेंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्या प्रकारचे इकडे सुखसुविधा नाही तुम्ही एवढे वर्ष काही झोपले होतात का आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिमम हॉस्पिटल हॉस्पिटलसोबत टाईप केलेले छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि जी जसं टाईप केलेलं आहे तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप का करत नाही जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल वाला पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकतो आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो आता प्रायव्हेट हॉस्पिटल प्रायवेट अँब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं कारण की ह्या लोकांचा काही दलाल लोक ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत प्रायव्हेट अँब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात म्हणून ह्या महापालिकेच्या आहेत त्या खात असतात मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जी घटना झाली आज ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने कल्याणपुरीवरती आघात बसलेला आहे आज दोनच मुलं आहेत त्यांच्या वडील सुद्धा वारलेले या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याणपूर्व बगप्प बसणार नाही तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला त्यांच्या परिवाराला तुम्ही किती दिला अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी मोठ्या प्रमाणात द्यावी परेस परेस परेस। पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना द्यावे त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल मी या घटनेचं निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा तसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिमम हॉस्पिटलने जसं टाईप केलं प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत टाईप केल्याशिवाय मला पर्याय नाही के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा आहेत तिकडचे पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत त्यामुळे मला एवढंच बोलायचं की इथे गरीब लोक जगू शकत नाही गरीब लोकांना मरायचंच आहे आजारी पडला ऍक्सिडेंट झाला त्याला मरायचंच आहे या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही अशी परिस्थिती या हॉस्पिटलची महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका